हॅलो, तर आज वाचाल तर वाचाल ही म्हण आपण ऐकलेली आहे अगदी शाळेपासून. पण एक गंमत सांगू, मला वाचनामुळे ना एका वेगळ्या विश्वात प्रवेश केल्यासारखं वाटतं, जिथे माणुसकी, फक्त माणुसकी असते आणि कुठल्याही प्रकारे कुठलीच व्यवधानं मध्ये अडथळा देत नाही. मग कुठले जात, धर्म, पंथ ह्याच्यावरून भांडणं होत नाही, राजकारण एकमेकांवर कुरघोडी करत नाही किंवा काहीही. कारण ते विश्व खूप छान असतं, आपल्यासमोर फुलवलेलं, काल्पनिक किंवा खरं, पण वास्तववादी जरी असलं तरी खरं असतं. कुठलंही पुस्तक घ्या, निखळ आनंद देणारं असतं. असे अनेक लेखक आहेत जे कॉमेडी लिहितात, जे वैचारिक लिहितात, जे प्रवास वर्णन लिहितात किंवा जे सौम्य काहीतरी लिहितात किंवा अगदीच तत्वज्ञान काहीतरी लिहितात. पण लिहिणारे सगळेच लेखक उत्कृष्ट असतात, कारण त्यातनं एक वेगळा संदेश मिळत असतो, एक वेगळी गोष्ट आपल्याला छान साचेबद्ध प्रमाणात रचून सांगितली जाते. आपण ना इथे बसून कुठेही, तुम्ही कोल्हापुरात असाल, मुंबईत असाल किंवा पुण्यात, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही असला तरी अख्खं जग फिरून यायची या लेखकांच्या लेखणीत खूप ताकद असते. तर कुठलेही लेखक, पु ल देशपांडे, वि स खांडेकर, Vijay Tendulkar, Shelley, Wordsworth, Keats, Shakespeare, Atre, Dama Mirasdar, अनेक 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 हाताच्या बोटावर मोजता येणार नाहीत इतके लेखक आणि इतकी अमाप संस्कृती आपल्याला लाभलेली आहे ना, त्याचा वापर जर आपण योग्य वेळी केला तर आपल्यासारखा श्रीमंत माणूस कोणीही नाही. वाचन हे खरंच श्रीमंत असतं. असं म्हणतात, काका, मामा, दादा या नात्यांचा गोंधळ व्हायला लागला ना की सरळ मैत्रीचं नातं आठवायचं, ज्यामुळे इतर नाती आपोआप शून्य होऊन जातात आणि मैत्रीचं नातं हे कायम निखळ आणि पवित्र असतं. तसंच पुस्तकं ही उत्तम मित्र आपल्या बनू शकतात. आपल्यासोबत जेव्हा कुणी नसतं, आपल्याला जेव्हा एखादी गोष्ट शेअर करायची असते किंवा कधी कधी अगदीच असं वाटतं की नाही, मला खूप कंटाळा आलाय, काही करायची इच्छा होत नाही, त्यावेळी एक छान हलकं फुलकं कुठलं तरी असं पुस्तक घ्यायचं जे आपल्याला वेगळ्या विश्वात घेऊन जाईल, आपल्याला जाणीवच करून देणार नाही की आपण कंटाळलो होतो.
आणि पुन्हा नव्याने जोशाने काम करायची एक ऊर्जा देतं. तुम्हाला माहितीये, मला नवीन पुस्तक आणलं ना की त्याचा वास घ्यायला आवडतो. तुम्हाला आवडतो? त्याच्यातनं जो सुगंध येतो ना, बाप रे, म्हणजे मनमोहक सुगंध असतो तो. लेखकाच्या लेखणीतनं जसे झपाझप शब्द बाहेर पडलेले असतात, तसंच त्या सुगंधाने मनमोहित व्हायला होतं. आणि खरं सांगू, वाचनामुळे ना आपलं ज्ञान विस्तृत होतं. एखादा ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसला एखादा शब्द अडला तर लगेच आपण वाचलेला, अरे मी तो हा शब्द वाचला होता, मग हा इथे योग्य होतोय का, हा मग हा घालून पाहूया, अरे वाक्य तर तसंच्या तसंच होतंय, मग अर्थही बदलत नाही आणि आपल्याला तो शब्द आठवण्याचे कष्टही करायला लागत नाही. म्हणून वाचन महत्वाचं असतं. आणि प्रत्येक वेळी याच कारणासाठी वाचणं महत्वाचं आहे असं आहे का, तर नाही, आपल्या आनंदासाठीही आपण वाचू शकतो. खरं सांगू, किंडल किंवा मोबाईल फोन याच्यावरून आपण वाचतोच, तो काहीच प्रश्न नाही. पण पुस्तक हातात घेऊन वाचण्याची जी मजा असते ना, ती अल्टिमेट असते. त्याचा वास घेत लेखकांनी लिहिलेलं, त्याचे घेतलेले कष्ट वाचण्यात जी असते ना, ती तर कशातच नसते. त्यामुळे मला वाचन करायला फार आवडतं. अगदी चिंटूपासून ते अगदी शेक्सपियरच्या तत्वज्ञानापर्यंत मला प्रचंड आवडतं. तुम्हाला आवडत असेल ना? तुम्ही काय काय वाचलंय किंवा काय काय वाचू इच्छित आहात हे मला नक्की सांगा. माझ्याकडे जी पुस्तकं आहेत त्यातली काही पुस्तकांची यादी मी तुम्हाला देते, तुम्ही मला द्या. त्यातली काही पुस्तकं मी वाचली नसतील तर ती मी वाचून आपण त्यावर चर्चा करू. मी सांगितलेल्या याद्यांपैकी जी पुस्तकं तुमच्याकडे नाहीये ती तुम्ही वाचा आणि मला सांगा. पण वाचन खरंच चालू ठेवा. वर्तमानपत्र का होईना आपण रोज सकाळी वर्तमानपत्र वाचायचं की जेणेकरून आपल्या अवतीभोवती काय चाललंय हे आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे अवांतर वाचन हे शिक्षा म्हणून नाही तर एक आनंद म्हणून वाचा. अरे आपल्या महाराष्ट्राला, भारताला, अख्ख्या जगाला वाचनाची इतकी मोठी देणगी असताना आपण त्याच्यापासून वंचित राहतो काय? नाही, कधीही वंचित राहायचं नाही. आपण वाचत राहायचं. वाचल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वात एक बदल घडायला मदत होते. नवनवीन शब्द कळतात, लोकांचे विचार कळतात आणि एका वेगळ्या जगात मनसोक्त अगदी फ्री ऑफ कॉस्ट फिरून यायला खूप खूप मजा येते.
त्यामुळे इतर गोष्टींवर आपण पैसे खर्च करतो, ते पुस्तकावर करून जर त्याचा छान वापर करून घेतला तर काय बिघडलं? बरोबर आहे ना? बर, पटापटा यादी काढायला घ्या आणि मला सांगा. मी पण काढते आणि तुम्हाला कळवते. ओके? सो वाचाल तर वाचाल, वाचन सुरू ठेवा, कारण एक पुस्तक विश्व असतं असं म्हणतात. Okay, bye bye. पुन्हा एकदा भेटू पुढच्या विषयात नवीन विषयासह. चुकलं का काही? पुन्हा एकदा वाचूया नवीन काहीतरी आणि मग भेटूया. आणि हो, फक्त पुस्तकच नाही, माणसंही वाचता आली पाहिजेत. माणसांच्याही चेहऱ्यावर आणि डोळ्यावर बरंच काही लिहिलेलं असतं. डोळे वाचता आले पाहिजेत, माणसाचे चेहरे वाचता आले पाहिजेत, कारण जशी पुस्तकं समजतात तशी माणसंही समजत जातात. त्यामुळे वाचा, फक्त वाचा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत वाचन चालू ठेवा.